बघा, आता आम्ही चाललो आहे वावरामध्ये कुंद्राच्या भाजीला. सरळ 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 जायचं, असं सरळ सरळ नुसतं आजूबाजूला झाडच झाडं, झाडच झाडं आहे. हे वावर केशव काळ्याचं म्हणून वावर आहे आणि सोबत वहिनी आहे. आता दोघी चाललो कुंद्राची भाजी शोधत शोधत. आज पराटीमध्ये बा दिसली आहे कुंद्राची भाजी. या या साईडने होती आणि कुंद्राची भाजी त्या वहिनी पण थोडे सगळं आजूबाजूचं वावर आहे. आणि कुत्रं पण आहे एक सोबत, तो कुठं गेला तर माहीत नाही आहे कालू नावाचा. बघा, हे सगळी भाजी तोडली आम्ही ना. आणि मग हे कुत्रे कालू दिसला काय? कालू मागं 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 येते. त्याला म्हटलं मी मागं नको येऊ, पण तो येतेच. का करे बा कुंद्राची भाजी. मग घरी आली, तुम्हाला दाखवली कुंद्राची भाजी आहे. आणि कुंद्राची भाजी आणली, थोडा वेळ झाला बसली, पाणी वगैरे पेली आणि आत मग बनवली 6 वाजता भाजी. कशी वाटली तुम्हाला? आवडली तर नक्की आणा, बनवा. चला बाय. झालं.